मी जवळपास 7 वर्षापासून रवी सरांसोबत आहे जिल्हा परिषदला. आम्ही मधामध्ये तुमच्या ग्रामीण भागातील जे मुलं आहेत आपले, त्या ग्रामीण भागाच्या मुलांसाठी रवी भाऊंच्या मार्फत मला त्यांचे भाऊ भेटले आणि त्यांच्यासोबत जे सर आहेत ते दोघं भेटले आणि त्यांनी संकल्पना सांगितली की आमच्या मोताळ्यातले मुलं बुलढाण्यात येऊ शकत नाही, म्हणजे सर्वच मुलं येऊ शकत नाही, ज्यांच्याकडे पैसा आहे ते मुलं येऊ शकतात, पण काही मुलं येऊ शकत नाही, मग त्यांच्यासाठी आम्हाला क्लास ओपन करायचे आहेत. म्हणजे 2 वर्षापासून प्लॅनिंग सुरू होतं की आम्हाला मोताळ्यामध्ये क्लास करायचा. मी त्यांना सजेशन केलं की स्पर्धा परीक्षेच्या कडे न जाता, कारण स्पर्धा परीक्षेचे मुलं आहेत लिमिटेड आहेत, पैसा कमी मिळतो. मी सजेशन केलं होतं की 8वी 9वी 10वी सुरू करा, जेणेकरून तुम्हाला फायनान्शियल सपोर्ट मिळेल. पण त्यांचा व्ह्यू होता की नाही, आम्हाला पैसे मागे नाही पळायचे, आम्हाला करायचं आहे की आम्हाला पोरं घडवायचे आहेत, म्हणजे आमचे ग्रामीण भागातले मुलं लागले पाहिजे, कारण आम्ही तर त्या स्पेसपर्यंत गेलो पण फायनल सक्सेस आम्हाला अजून मिळालेलं नाही. त्याच्यासोबत आमचे मुलं पुढे गेले पाहिजेत. तो ध्येय ठेवून त्यांनी ध्येय नाव त्याच्यावरून ठेवलेलं की ध्येय अकॅडमी आम्हाला ठेवायची आहे, आणि त्याहून त्यांनी मोताळ्यामध्ये सुरू केलेले ध्येय अकॅडमी. तुम्ही फार तुम्हाला एक संधी तुमच्यापर्यंत आलेली आहे. आता जवळपास तुम्ही एवढेच मुलं आहेत, पण जसा जसा प्रवास सुरू होईल तसा तसा हा ध्येय जो आहे हा गाठत जाईल आणि एक वेळ अशी होईल की तुम्हाला बसायला जागा भेटणार नाही. कारण कोणतीही सुरुवात आहे त्या सुरुवातीला थोडं म्हणजे सुरुवातीला ॲडमिशन कमी मिळतात, पोरांचा दृष्टिकोन वेगळा असतो की अरे राठोड सरांनी ध्येय अकॅडमी सुरू केली, काय होणार तिथं ध्येय अकॅडमीचं, नवीनच आहे, अनुभव असेल का नसेल का. जो माणूस इथपर्यंत येऊन एक बॅनर लावून किंवा प्रचार करून तुमच्यापर्यंत उभा आहे ना, त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटी आहे. कोणी उठलंय, कोणी क्लास छापलंय, कोणी घेतलंय, तसं होत नाही. जोपर्यंत तो माणूस समोरून पूर्ण त्याच्यामध्ये ते झिजत नाही, तो बनत नाही, ब्रँड होत नाही, तोपर्यंत होत नाही. साधारण तुमच्यापर्यंत हा किरण भेलके नावाचा मुलगा आहे, 6 महिन्यामध्ये 3 पोस्ट भेटले त्या मुलाला, 2 ठिकाणी वेटिंग आहे, तिसऱ्या पोस्टमध्ये सहज गेला. त्याला अपेक्षा नव्हती की माझं सिलेक्शन होईल. 154 जागा होत्या, 154 मधून महाराष्ट्रातून पहिला सिलेक्ट झालेला आहे केंद्राच्या नोकरीमध्ये, इंडियन एअरफोर्समध्ये. कशामुळे झालं? 1 एकर शेती आहे तिच्या वडिलाकडे, म्हशीचा व्यवसाय आहे, वडील 10 ठिकाणी खेड्यावरती दूध दही विकायचं काम करते, दूध दही. एक साधारण कुटुंब. माझ्यासोबत तो जवळपास 5-6 महिने 1 वर्ष होता, कंटिन्यू लॅबमध्ये राहायचा, अभ्यास करायचा, एन्जॉय करायचा, ग्राउंड करायचं, सगळं करायचं. त्याच्यासोबत 5-6 वर्षापासून मुलं तयारी करतायत. पण एक काय माहिती आहे का, ध्येय जर तुमचं व्यवस्थित असेल ना तर माणूस व्यवस्थित जातो, आणि ध्येय जर तुमचं व्यवस्थित नसेल तर तुम्ही भरकटल्यासारखे राहत, म्हणजे भरकटता तुम्ही. मग मधामध्ये तुमचं वय वाढते, 11वी 12वीचं वर्ष होतो, ग्रॅज्युएशनपर्यंत येतं, आपल्याला माहीत नाही राहत. मग आपण काय करतो, काय कराय काय कराय काय काय समजत नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित जर अभ्यास केला आणि एक ध्येय ठेवलं की मला पोलीस व्हायचंय, मला क्लर्क व्हायचंय. आता ही ध्येय अकॅडमीमध्ये काय मॅथ झालं, रिझनिंग झालं, GK झालं.
जवळपास सारखा सिलेबस सगळीकडे आहे. तुम्ही सेंट्रलची तयारी करा, पोलीस भरती करा, शिपाई करा, कोणतीही तयारी करा, सिलेबस सारखाच आहे. आपण पोलीस भरती करतो, चांगलं आहे. हे करत असताना मग काय करावं लागते आपल्याला की आपलं ध्येय व्यवस्थित ठेवायचं आणि एक जाणीव ठेवायची की आपल्या आई वडिलांनी आपल्याला इथं शिकवण्यासाठी पाठवलेलं आहे. मग आपण ग्रामीण भागातले, आपल्याला जर वरती जायचं असेल तर काय सक्सेस एक मात्र मार्ग आहे की आपल्याला नोकरी लागली तरच आपलं स्टेटस पुढे जाईल, आपली गरिबी दूर होईल, हेच महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हे करत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच याच्यामध्ये भेटत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची कधी बी लाईफमध्ये, पॉझिटिव्ह थिंकिंग. तुमच्यासमोर असा एक व्यक्ती आज भाषण करतोय की जो झिरो लेवलला होता, गावात सगळी बदनामी झालेली होती की हा पोरगा काही काहीच करू शकत नाही. 11वी 10वीपर्यंत शिक्षण ग्रामीण भागात झालं, 12वीमध्ये 2-3 वेळेस कॉलेज सोडून आलो, शिकायचंच नाहीये. घरून श्रीमंत होतो, 20 एकर शेती होती, 2 भाऊ चांगले एज्युकेशन घेत होते, मला वाटत होतं की 20 एकर माझीच आहे, मीच चांगला आहे, याचा मालक आहे. नंतर कळलं काहीच नाही. 12वीपर्यंत शिक्षण असंच केलं. त्यानंतर पुढे प्रवास सुरू झाला आणि एक वर्ष असं झालं की मी एक वर्ष घरी होतो. 2010 मध्ये माझा डीएडला नंबर लागला. डीएडला नंबर लागल्यानंतर 2010ची CET होती, तुम्हाला माहीत नसेल पण हे जे वरिष्ठ मंडळी यांना माहीत आहे, 2010 मध्ये CET झाली होती सर डीएडची. त्या CET मध्ये माझ्या गावातले टॉप 10चे 15 मुलं, त्यापैकी एकही सिलेक्ट झालं नव्हतं. मग मी म्हटलं हे जर सिलेक्ट झाले नाही तर आपण कसं होऊ शकतो. डीएड सोडलं 2010 मध्ये, एक वर्ष घरी राहिलो. खेड्यागावातला विद्यार्थी, 4 बैल होते. वडिलांनी म्हटलं की आता तू डीएड सोडलंय, आता तू शिकतच नाही, तसंही काही कामाचं नाही. मस्त एक वर्ष बैल चालले, खांद्यावरती कुऱ्हाड, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तुम्ही आता ग्रामीण भागातले, खांद्यावरती कुऱ्हाड आणि 4 बैल घेऊन जायचे डोंगरात, वापिस यायचं, तेच सकाळी संध्याकाळी काम. सकाळी आलं की शेतात जाणे, संध्याकाळी शेतातून वापिस येणे, तेवढंच काम केलं. पण मधामध्ये काही ना काहीतरी घडते माणसासोबत की असं वाटतं की आता काहीच नाही आपल्याकडं, सगळं संपलंय आता. आणि त्यावेळेस जर तुम्ही सावरलं तर तुम्ही 100% यशस्वी होता. त्यावेळेस माझ्यासोबत काय ऍक्सिडेंट घडले, गावात सगळी बदनामी झाली, बोगस पोरगं आहे, असं आहे तसं आहे. मी एक निर्णय केला ना, आता ह्याच गावांना ना, ह्या लोकांनी ज्या लोकांनी मला बदनाम केले ना, ह्या लोकांच्या तोंडातून मला ऐकायचं की दीपक चव्हाण कोण आहे. आज माझे 2500 यूट्यूबला व्हिडिओ आहे. मी कॉमर्स फील्डमधून येतोय. कॉमर्समध्ये माझा अकाउंट स्टॅटिस्टिक आणि इन्कम टॅक्स कोर्स आहे, त्यामधून मी त्यांना शिकवतो. तर सांगायचं एवढंच आहे की त्यानंतर माझा जसा प्रवास झाला, 10वीमध्ये 54, 12वीमध्ये 62, ग्रॅज्युएशनमध्ये 70, शिवाजी सिनियर कॉलेज चिखलीचा मी टॉपर मेरिट होतो. जो विद्यार्थी 0 होता त्याला काहीच येत नव्हतं, पॉझिटिव्ह थिंकिंग. आणि त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन झालं 2 जून 2014ला आणि 2 डिसेंबर 2014ला माझ्याकडे 3 पोस्ट होत्या, जिल्हा परिषद Ratnagiri, cotton research centre Akola आणि अमरावती जिल्हा परिषद. तिन्ही ठिकाणी मी क्लर्कवरती पोस्टिंग झाली होती माझी.
आणि मी फक्त 6 महिने अभ्यास केला. असा अभ्यास केला 6 महिने, कुणाकडे पाहिलंही नाही, कुणाकडे भेटलोही नाही, काही नाही, काही नाही. आपला अभ्यास असत म्हणजे एखाद्या गोष्टीला कसं पूर्ण डिवोशन देतं. एखादा माणूस नवीन नवीन होतो, प्रेमात पडून जातो, असं त्याला काही समजत नाही, जेवण करायचं का काही समजत नाही, तो उपाशी राहतो, असं XYZ. तसं मी माझ्या पुस्तकासोबत होतो, एकनिष्ठ असं राहिलो 3 महिने की 3 महिने वयाच्या 22व्या वर्षी मी 3 पोस्ट घेतल्या. त्यामुळं तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग जर ठेवली, तुमच्याकडे भरपूर मोटिवेशनल व्हिडिओ पाहिले असतील तुम्ही, तुम्हाला कोणी सांगत असतील, काहीच फायदा नाही, झिरो ग्रॅव्हिटी. जोपर्यंत तुमचं अंतःकरण आणि तुम्ही स्वतःहून तयार होत नाही, तुम्ही आज झिरो जरी असाल, तुम्हाला नैसर्गिक संख्या माहीत नसेल, तुम्हाला समसंख्या माहीत नसेल, विषम संख्या माहीत नसेल, बेरीज वजाबाकी गुणाकार काहीच माहीत नसेल, आजपासून जर तुम्ही तयारी केली, 6 महिने जर तुम्ही स्वतःला दिले, 6.